परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन उद्या पत्रकार भवन या ठिकाणी पुण्यात आभार मेळावा. नागपंथीय समाजाच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी स्वातंत्र्य महामंडळ स्थापना करण्याची मागणी गेल्या अनेक वर्ष लोकप्रतिनिधी, विविध संघटनांकडून केली जात होती. त्याची पूर्तता झाल्याने उद्या पत्रकार भवन पुणे येथे आभार समारंभ आयोजित करण्यात आला आहे.
नमस्कार, मी ABN Express News मधून अशोक नरुटे. आज आपण पुणे येथे पत्रकार भवन येथे आलेलो आहे. येण्याचं कारण म्हणजे परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ हे महाराष्ट्र शासनाने तयार केलेलं आहे आणि याचीच आपल्याला सविस्तर माहिती घेण्यासाठी आपल्याबरोबर आहेत अ, शिंदे साहेब. आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. सर, काय सांगाल की आर्थिक विकास महामंडळाच्या स्थापनेविषयी काय सांगाल तुम्ही?
मी महाराष्ट्र सरकार, महायुतीचं सरकारचं मी आभार मानतो, धन्यवाद देतो. या सरकारच्या ज्या जनकल्याण योजनापैकी जे उपेक्षित भटक्या जाती जमातीसाठी परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ या शासनानं गठीत केलेला आहे. जो समाज अतिशय गरीब, वंचित आणि दररोजच्या दैनंदिन जीवन जगण्यासाठी ज्यांना दररोज दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहावं लागतं, असा तो भटकंती असलेला समाज, जो भिक्षेकरी समाज आहे, त्यांना आजपर्यंत कुठलाही वाली नव्हता. परंतु या शासनानं आणि आमच्या अभ्यासामधून अभ्यासामधून या समाजाचे या समाजासाठी निवेदनं महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना देऊन साहेबांना या समाजाची सर्व इतंभूत जीवन जगण्याची हकीकत आम्ही त्यांना सांगितली आणि त्याप्रमाणे साहेबांनी सगळं शिष्टमंडळाच्या विनंतीला मान देऊन या समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ गठीत केलेलं आहे.
अ, तसेच आपल्याबरोबर विजय जाधव सर आहेत की सर, काय सांगाल तुम्ही, शासनाकडून तुम्हाला अजून काय अपेक्षा आहे?
अ, खरं तर शासनाकडून आम्हाला अपेक्षा जसं अ, याच्या संदर्भामध्ये प्रामुख्याने अ, सरकारी अ, जामीनदाराची जी काय अट घातलेली, तर ही अट अतिशय जाचक आहे आणि या समाजाला रस्त्यावर चाललेला माणूस सुद्धा ओळख देत नाही, तर त्याला सरकारी जामीनदार कुठं मिळणार आहे, ही एक मोठा प्रश्न यामध्ये तयार झालेला आहे. आणि दुसरे असंही दिसतंय की या महामंडळाच्या माध्यमातून जवळजवळ पन्नास कोटी रुपये ची तरतूद यामध्ये झालेली, थेट कर्ज योजना एक लाख रुपये बिनव्याजी कर्ज योजना शासनाने यामध्ये अ, पारित केलेली. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर ह्या अतिशय समाधानकारक आहेत आणि यातून नक्कीच अ, समाजाचं संपूर्ण भलं होणार आहे. मिळालेलं महामंडळ हे समाजासाठी एक अतिशय मोठं गिफ्टच यामध्ये आहे.
अ, उद्या आपण अ, पत्रकार भवन येथे मोठा अ, बैठक ठेवलेली आहे. त्या संदर्भात आपण अ, आपल्या समाजातील नागरिकांना काय आवाहन कराल?
खरं तर उद्याची जी बैठक यामध्ये आहे, या समाजातले बरेचसे समन्वयक गेल्या हे महामंडळ स्थापन झाल्यापासून वेगवेगळ्या स्तरामध्ये अ, ब- ब- आदरणीय शिवनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून शासनाकडं भेटण्यासाठी इच्छुक आहेत. तर या निमित्ताने हे सर्व अ, समाजातील समन्वयक, म- सर्व मंडळी, जी प्रमुख मंडळी आहेत, ती प्रमुख मंडळी उद्या या सगळ्या अ, महामंडळाच्या निमित्ताने, ओहापोहा करण्याच्या निमित्ताने पत्रकार भवन या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
त्याचबरोबर आपल्याबरोबर अ, विजय जगताप सर आहेत, त्यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्ष झाली, पण या पंच्याहत्तर वर्षामध्ये आम्हाला कधीही कुठल्याही बाबतीमध्ये आजपर्यंत शासनाने आर्थिक विकासाची तरतूद कधीही केली नाही, शिक्षणाची तरतूद कधीही केली नाही. परंतु या महायुती सरकारने आमच्यासाठी एक गंगा परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून एक वरदान दिलेलं आहे. यामधून आम्हा माझ्यासारखे जे काही तरुण युवा वर्ग आहेत, ज्यांच्याकडे उच्च शिक्षण घेऊन सुद्धा रोजगार नव्हता, रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी नव्हत्या, त्या या महामंडळाच्या माध्यमातून आम्हाला मिळेल. आम्हालाही या समाजामध्ये ताटमानेने जगता येईल, स्वाभिमानाने जगता येईल, स्वकर्तृत्वावरती जगता येईल. त्यामुळे सदर महामंडळ श्री शिवनाथ शिंदे साहेबांनी परिवाराने स्थापन करून आमच्यासारख्या समस्त बक्षे भिक्षेकरी जो वर्ग आहे, ह्या तरुणांना त्यांनी एक नवीन उमेद उमेद दिलेली आहे. त्याबद्दल मी शिंदे साहेबांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं तसेच महायुती सरकारचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
तर अ, बघतोय आपण की उद्या अ, पत्रकार भवन येथे मोठा अ, मेळावा त्यांनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.